नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, माऊली आज आपल्याला सांगतात, आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा म्हणजे आपल्यामुळे कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठं यश म्हणजे आपल्यासाठी कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येणे. समजण्यासारखे खूप काही असतं, पण ज्यांना अश्रू समजले त्यालाच खरं प्रेम, माणुसकी, भावना याचा अर्थ समजेल. मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं, पण खरं सांगू का, आयुष्यात लहानपणी जे आयुष्य जगलो तितकंच आपलं आयुष्य आपण जगलोय असं वाटतं. कारण मोठं झाल्यावर फक्त जबाबदारीचं ओझं घेऊन जगावं लागतं, हे सत्य आहे. घट्ट विणवावं पण रुतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, असा धरावा हात जो सुटू नये कधीच, एक नातं असं जे तुटू नये कधीच. सत्य स्वीकारणारी, स्वतःची चूक कबूल करणारी, इतरांचं मोठेपण मान्य करणारी, दुसऱ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधणारी, आपल्यापेक्षा लहानांना सन्मान देणारी, कोणाच्याही संकटात धावून जाणारी, कोणाच्या मार्गात अडथळा न आणणारी आणि आपल्या कामावर श्रद्धा ठेवणारी अशी व्यक्ती देव नसली तरी ती देवापेक्षा कमी नसते. मन तर देवाने प्रत्येकाला दिले आहे, पण दुसऱ्यांचे मन जिंकता येणे मन काही ठराविक लोकांनाच दिले आहे. कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असतं. स्वतःच्या आयुष्याशी ज्याने प्रखर सामना दिला आहे, प्रत्येक क्षणाशी ज्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडलेलं आहे, अशा प्रामाणिक माणसाचा सदा उद्धारसुद्धा वेदवाक्यासारखाच असतो. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. अश्रूंनीच अश्रूंचा लोट थोपवायचा असतो, अश्रूंनाच बांध बांधायचा असतो. दुसऱ्यांना सवड नसते, त्यांना बहुधा काम असते, लांबून हसायचे असते, उपेक्षा टिंगल करायची असते. अश्रूंना मग भरती येते, सगळ्या देहाचाच मग महापूर होतो. एखादा माणूस वाहून गेला तर फारसं बिघडत नाही, पण दुःखाची टिंगल रोखायचीच असेल तर अश्रूंना अश्रूंचं बांध घातलंच पाहिजे. लक्षात असू द्या, लाचारी आणि खोटे बोलून जवळीक करण्यापेक्षा सत्य बोलून दुश्मनी स्वीकारा, म्हणजे विश्वासघात तरी होणार नाही. आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते, त्यापेक्षा पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. म्हणून प्रयत्न करत राहा. आयुष्यात साथ देणारी माणसं कमवा. काही तास बोलणारे तर प्रवासात सुद्धा भेटत असतात.
उदार जरूर बनवा, पण लोक फक्त तुमचा वापर करतील असं वागू नका. प्रत्येकाशी सौजन्याने वागा, पण स्वतःला ठेच लागू देऊ नका. विश्वास सर्वांवर करा, पण साधेपणा राहू नका. आणि दुसऱ्यांचं जरूर ऐका, पण आपला आवाज दबू देऊ नका. आणि लक्षात असू द्या, जिव्हाळा हा घराचा कळस आहे, माणुसकी ही घरातील तिजोरी आहे, गोड शब्द हे घरातील धनदौलत आहेत, शांतता ही घरातील लक्ष्मी आहे, पैसा हा घरचा पाहुणा आहे, व्यवस्था ही घराची शोभा आहे, समाधान हेच घराचे खरे सुख आहे. माऊली म्हणतात, जीवनात बऱ्याच गोष्टी पाण्यासारख्या असतात, ओंजळीत येतात आणि क्षणात निसटून जातात. मग ते सुख असो किंवा दुःख असो. जीवनातील प्रत्येक क्षण हातातून निसटून जाण्याआधी तुम्ही आनंदात जगा. आपत्ती पण अशी यावी की त्यांचाही इतरांना हेवा वाटावा, व्यक्तीचा कस लागावा. पडून पडायचं तर ठेच लागून पडू नये, चांगलं दोन हजार फुटांवर पडावं. माणूस किती उंचावर पोहोचला होता हे तरी जगाला समजेल. मनातलं वादळ मनात घुटमळतंय अतिवेगात आणि बसत आहेत धडका. आत मनात होत आहेत वेदना तीव्र अशा. सांगायचं कोणाला नक्की काय घालमेल होतेय मनाची, समजायचं तरी कसं आणि कुठल्या शब्दांत. असं नाही की कोणाला काही सांगता येणार नाही, असं नाही की काही समजवता येणार नाही, पण सांगितल्यावर समजून घेईल का कोणी, हा प्रश्न या वासून उभा आहे समोर. अर्धमेल्या अवस्थेतलं मन आता कोमजू लागलंय हळूहळू. अजून धक्के पेलावेत की नाही माहिती नाही, पण आलेल्या परिस्थितीला सार्थपणे मोठ्या ताक ताकदीनिशी प्रतिकार करणंही तितकंच गरजेचं. मग आता काय करायचा आता प्रतिकार, द्यायची झुंज मनातलं वादळ पूर्णपणे शमवण्यासाठी, मनाला सावरण्यासाठी. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जेव्हा तुमच्या चांगल्या गोष्टी, तुमची प्रगती, तुमचं कौतुक लोकांना सहन होत नाही, तेव्हा तीच माणसं इतरांकडे तुमच्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात करत असतात. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेली असतात. अंथरूण पाहून पाय पसरले की कुणापुढे हात पसरायचीच गरज लागत नाही. गर्व करून कुठल्या नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपण्यात आनंद होत असतो. ज्याला दुःखांची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दुःख आपण काढले आहे त्यांची नेहमी जाणीव ठेवा. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी सोडायच्या असतात. भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानाला सुंदर आनंद हा कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो. यश मिळवायचं असेल तर वेळेचं व्यवस्थापन आणि मेहनत या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
वजनाचा वाढत जाणारा काटा बघून असं वाटतं की जसं रक्तदान, अन्नदान, नेत्रदान असतं तसं चरबीदान असतं तर कितीतरी जणांचे आशीर्वाद मिळाले असते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लक्षात असू द्या, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. ठरवलं ते प्रत्यक्षात होतेच असे नाही आणि जे होते ते कधी ठरवलेच असते असेही नाही. यालाच कदाचित आयुष्य असे म्हणतात. जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काही झालं तर शेवट तर ठरलेलाच आहे, पण कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच. ज्या घरात जाण्यासाठी आपल्याला परवानगी घ्यावी लागत नाही ते प्रत्येक घर आपलंच असतं. आकाशात ऊन आणि पावसात जेव्हा युद्ध चालते तेव्हा इंद्रधनुष्य तयार होते. आयुष्य सजवायचे असते ते अशा इंद्रधनुष्याने. तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्यासाठी. दुसऱ्याला हसणे फार सोपे असते, पण दुसऱ्याकरिता रडणे फार कठीण असते. त्याला अंतःकरण असावे लागत असते. मनात असून चालत नाही, नशिबातही असावं लागतं. कितीही चांगले वागा तरी नको तेही सोसावं लागतं. आशेची सावली दिसते समोर, मात्र निराशेच्या वाळवंटात चालावं लागतं. कंठ जरी आला दाटून, सुख दाखवण्यासाठी हसावंच लागतं. जखमा विसरून ओळखणाऱ्या अश्रूंना लपून अलगद पुसावंच लागतं. आलीच जर वेळ तर परक्यांसाठी आपल्या लोकांवरही रुसावं देखील लागत असतं. एक लक्षात ठेवायचं, आज आपण एक दिवस मरणार आहोत आणि तो दिवस कोणता हे आपल्याला माहिती नाही. म्हणून होत आहे तेच योग्य आहे. जवळ आहे त्यातच समाधानी राहायचं. नको त्या गोष्टीची चिंता करायची नाही आणि आयुष्यातून गेलेल्या माणसांचा विचार करत वेळ आणि क्षण वाया घालवायचे नाहीत. जी माणसं सोबत आहेत आपल्याला त्यांनाच जपायचं, त्यांनाच प्रेम द्यायचं आणि हाच क्षण शेवटचा आहे म्हणून नेहमी आनंदात राहून जगायचं असतं. एक सांगू, आष्ट्यांची गर्दी जमू शकली नाही याचं दुःख परवडतं, पण चुकीची माणसे जोडलेल्या गेलेल्या मनस्ताप अजिबात परवडत नाही. कितीतरी असे क्षण येतात ज्यावेळी आपल्याला मन मोकळं करायचं असतं, मनात कसलाही भाव न ठेवता त्या भावना जशाच तशा मांडायच्या असतात. पण कधी असं होतं की आपल्याला त्या भावनाला मोकळ्या मनाने मांडता येत नाहीत आणि कधीतरी असं होतं की भावना व्यक्त करायला समोर अशी व्यक्तीच सापडत नाही. हीच अशी अनेक दुःख घेऊन आपण शेवटच्या प्रवासाला निघत असतो आणि म्हणूनच तर वपुंच्या वळी ह्या मनाला स्पर्श करून जात असतात. जगाचा निरोप घेताना माणूस इथून काहीही घेऊ शकत नाही ह्यावर माझा विश्वास नाही. आयुष्यभर ठसठसत असले पण सांगता न येणारी असंख्य दुःख तो आपल्याबरोबर नेत असतो.
लक्षात असू द्या, मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. ज्याप्रमाणे तुमच्या भावनांचा सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी नाती हवी. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. काळजाला कात्री लावणारी स्वप्न बघा, खिशाला कात्री लावणारी अजिबात नको. पैशाने पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंतच टिकतात, कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न इतिहास घडवत असतात. आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचे समीकरण आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग असतो, उद्याचा दिवस हा अपेक्षा असते. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा येणाऱ्या क्षणासाठी मनमोकळेपणाने हात पुढे करा. कदाचित आयुष्यात मागच्यापेक्षाही काही चांगले घडेल. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडतेच, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. कोणत्याही व्यक्तीला एक म्हटल्यावर ती ऐकेल अशी शाश्वती नाही. ऐकलेलं मनापर्यंत पोहोचेल याची तर कुणीही प्रत्यक्ष ऐकणारही ग्वाही देत नाही. ऐकलेला शब्द कृतीच्या मुक्कामावर थांबत असतो. लक्षात असू द्या, जुन्या आठवणींची वही मी सहज उघडून पाहिली. जीर्ण झालेले, थोडे पिवळसर रंग बदलून निपचित पडलेल्या माझ्या आठवणींचे पान त्यात होते. कधी काळी माझी काळजी घेणारे, माझ्या सुखदुःखांचे वाटेकरी, काळजातून मला माया लावणारे असे होते ते माझ्या आठवणींचे पान. मी माझ्या आंतरिक नजरेने त्या पानातील काही आठवणी माझ्या मनात रंगवत होते. मन हळूच खुदकन हसत होते, तर थोड्याच सेकंदात वाचताना मन अश्रूंना दाटून गहिवरून आले. मनात भावनांची गर्दी करून, क्षणात माझी नजरबंदी करून, माझ्या काळजाचा ठोका चुकून कायमचेच गेले ते क्षण मला सोडून, ते पुन्हा कधीच आयुष्यात परत न येण्यासाठी. लक्षात असू द्या. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रत्येक ऐकलेल्या गोष्टीवर विश्वास करायचा नसतो, कारण प्रत्येक गोष्टीचे तीन पर्याय असतात, आपलं, समोरच्याचं आणि खरं. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या एक पाऊल पुढे आहात. सुंदरता नसली तरी चालेल, सोज्वळता असली पाहिजे. सुगंध नसला तरी चालेल, दरवळ असला पाहिजे. नातं नसलं तरी चालेल, आपुलकीचे बंधन असायला पाहिजे. भेट होत नसली तरी चालेल, स्नेहमय गोड संवाद असलाच पाहिजे. आपली ॲ ॲबिलिटी आहे तोपर्यंत स्वतःला हवं तसं आयुष्य जगू शकतो. ॲबिलिटीची इलॅबिलिटी झाली की आपण कसं जगायचं हे तर इतर ठरवायला लागत असतात.
आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपले अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चील जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधात होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला जर तो कठोर होत नाही, उच्चारत नाही, तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. स्तुती म्हणा, शब्बासी म्हणा, दोन शब्दांचीच असते, पण त्या दर्जाची उंची गाठवण्यासाठी आयुष्याची केलेली तडजोड, परिश्रम आणि त्यागाची गोष्ट मात्र कागदावर मावतच नाही. वाटतात तितक्या सोप्या नसतात कर्तव्याच्या वाटा. कोणाच्या तरी सुखासाठी थांबावं लागतं, मनातलं दुःख मनातल्या कोपऱ्यात लपवावं लागतं, गैरसमज नको म्हणून जगाला हसून दाखवावं लागतं. ओल्या पापण्यांच्या आड असलेलं पाणी आडोशाला जाऊन पुसावंच लागत असतं. पाया व वाहनाच्या आधारानं कापायची वाट मागं टाकत येतो, पण आठवणींची वाट बरोबरच येत असते. त्याचं काय करायचं? रेल्वेतून प्रवास करताना शेजारच्याच पण विरुद्ध दिशेने धावणाऱ्या गाडीसाठी टाकलेले रूळ आपल्याबरोबरच येत आहेत असं वाटतं. आठवणी अशाच धावतात बरोबर. त्यांच्यापासून लांब जाण्याचा आपण आपला वेग वाढवला की त्यांचाही वेग वाढतच असतो. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी संघर्षाच्या वाटेत भेटणारे सगळ्यात प्रामाणिक गुरु म्हणजे संकटे, अडथळे. तेच आपल्याला आणि परक्यातला अगदी अचूकपणे शिकवत असतात. कधीतरी स्वतःलाच कॉल करून पहा, तो बिझी लागेल. कारण आपल्याकडे सगळ्यांसाठी टाईम असतो, पण स्वतःसाठी आपण नेहमीच बिझीच असतो. नुसतीच भाकरी कमवणे नाही, तर कमावलेली भाकरी एकत्र बसून खाणे म्हणजेच खरं कौटुंबिक सुख असतं. आयुष्यात कधीच कोणाशी भावनिकदृष्ट्या जोडले जाऊ नका, कारण तुम्ही स्वतः निर्माण केलेली भावनिक संलग्नता भावनिक स्तरावर तुमचंच मोठं नुकसान करत असते. माऊली म्हणतात, ज्याचे कोणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हरलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे देखील स्वामीच आहेत. जो अपंग आहे त्याला पाळण्याचे बळ देणारे देखील स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला हे सुंदर सृष्टी दाखवणारे स्वामी आहेत. ज्याचे नाव बुडणार नाही त्याचे नाव किनाऱ्यावर आणणारे स्वामीच आहेत. सर्व करता आणि करविता माझे स्वामीच आहेत. मन किती मोठे आहे हे महत्त्वाचे नसते, तर मनात आपलेपणा किती आहे हे जास्त महत्त्वाचे असते. व्याधी आणि वार्धक्य हेच खरे तुरुंग. त्यातून सुटका करण्याचं सामर्थ्य फक्त मृत्यूजवळ असतं. पृथ्वीवरच्या कोणत्याही धनत्रयाजवळ ते नसतं. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाहीत. कधी कधी काही नाती तुटू नयेत म्हणून बोलणं बंद करावं लागत असतं. विद्वान व्यासंगी माणसांच्या सहवासाचा आनंद जितका अलौकिक असतो, तितकाच आनंद सात्विक निष्पाप माणसांच्या संवादात असतो. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेग, वळणं मिळण्याची शक्यता असते, तिथं स्पीड कमी करावा, इतकंच नाही तर क्षणभर थांबावं सुद्धा.
असं बोललं जातं की प्रामाणिक राहिलं तर त्याचं फळ चांगलं भेटतं. पण एक गोष्ट नेहमी खटकते, जो नेहमी प्रामाणिक राहतो ते नेहमी आयुष्यात धक्केच खात राहत असतो. दुसऱ्याला उपदेश देताना आपण त्या वाटेवर चालतोय का हे एकदा तरी तपासून पाहावं. कारण उपदेश देणं सोपं असतं, त्याचं अवलंबन करणं जरा अवघडच असतं. सुखाच्या पावसात भिजताना आपले पाय जमिनीवर ठेवावे, नाहीतर घसरून दुःखाच्या चिखलात पडायला वेळ लागत नाही. कधी कधी समोरच्याला आपले विचार, आपलं बोलणं, वागणं पटत नाही. अशा वेळी उगाच भांडत बसायचं नाही किंवा स्वतःला त्या ठिकाणी बरोबर सिद्ध करत बसायचं नाही. कारण या जगात प्रत्येकजण वेगळा आहे. प्रत्येकाचे विचार आणि दृष्टिकोन देखील वेगळेच असतात. जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धाच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस, हाच जीवनातला गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे हा मनुष्य प्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा हा दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधीच नाव ठेवायचं नाहीत. कारण भाकरी आज शिळी आहे पण तिनं काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे पण तिनं काल आपल्याला आधार दिला होता. लोकांचे तुमच्याबद्दल काय मत आहेत यापेक्षा तुमचे स्वतःबद्दल काय मत आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही हुशार असाल पण जर तुम्हाला माणसांशी कसं वागायचं हेच माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. रिकाम्या हातानं आपण येतो आणि रिकाम्या हातानं जातो. इतकंच नव्हे तर संपूर्ण आयुष्यभरही आपला हात रिकामाच असतात. आपल्या हातात काहीतरी आहे असं जर म्हण तुम्हाला वाटत असेल तर ते सगळं स्वप्नच आहेत. जो देव रात्री झाडांवर बसलेल्या पक्ष्यांना झोपवतो, कधी पडू देत नाही, तो देव माणसाला कसा निराधार सोडू शकेल? माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर देवात पण चुका काढत असतात. संत आणि वसंतमध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारत असते. आज माझ्याच सावलीला विचारलं मी, का चालते तू माझ्यासोबत? सावलीने पण हसत उत्तर दिलं, कोण आहे दुसरं तुझ्यासोबत? स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, विश्वासाला तडा देणारी माणसं जो धडा शिकून जातात त्यांची पुन्हा रिव्हिजन होणार नाही इतका अभ्यास झाला पाहिजे तुमचा. प्रत्येकाशी प्रेमानं वागलं पाहिजे. जे तुमच्याशी वाईट बोल वागतात त्यांच्याशीही प्रेमानंच वागलं पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही तर तुम्ही चांगला आहात म्हणून वागलं पाहिजे. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यात मन माझे थांबले, तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे स्वामी, माझ्या माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे. होस म्हणून पाळले जाणारे, आपल्यासाठी जो वेळ खर्च करेल त्या व्यक्तीला कधीच महत्त्व आणि सन्मान द्या. कारण ती व्यक्ती आपल्यासाठी त्याच्या जीवनातील ती वेळ खर्च करत असते. ती बहुमूल्य वेळ त्याला जीवनात परत कधीही मिळणार नाही. ऐपत हा शब्द फसवा आहे. तो तुम्हाला नेहमीच उंचावर असलेला जागा दाखवतो आणि वरवरची उंची गाठवण्याच्या स्पर्धेत दानत विकामी लागते. अर्ध स्वतःचा आणि त्याचा चिमटा दुसऱ्याला त्या तत्वावर अनेक माणसं मोठी म्हणून मिरवत असतात. कुटुंब प्रमुखांची अवस्था घराच्या पत्र्यासारखी असते. ऊन, वारा, पाऊस, गारा सगळं सोसून तो निवारा देतो, पण बाकींचं लक्ष फक्त तो आवाज खूप करतो आणि गरम पण खूप होतो यावरच असतं.
घरच्यांवर प्रेम केलं तर ती चांगुल चांगुलकी. लक्षात असू द्या, जेव्हा मनातल्या भावनांना ठेच लागते तेव्हा शब्दांपेक्षा अश्रू जास्त जवळचे वाटू लागतात. आपले डोळे कितीही छोटे असले तरी एका नजरेत सारं आकाश समजण्याची ताकद त्यात असते. तसेच तुम आयुष्याचंही आहे. ती एका देवाने वा निसर्गाने आपल्याला दिलेली अमूल्य देणगीच आहे, जे जगण्याची मनापासून पूर्णपणे इच्छा असायला हवी. दुःख हे काही काळाने सुखात परिवर्तन होते, त्यामुळे त्याला कवटाळणे सोडून फक्त मनापासून आनंदी राहण्याची इच्छा असायला हवी, नव्हे ठेवायला देखील हवी. हेकट माणसाजवळ तर्कशास्त्र नसतं, तर स्वार्थी किंवा स्वतःच्या सुखाचा विचार करणाऱ्या माणसांचे जगात इतरांना अस्तित्वच असतं. कोणाला आपल्याशी बोलण्याची इच्छा नसेल तर त्यांना अजिबात बळजबरी करू नका. कदाचित जी व्यक्ती तुम्हाला टाळत असेल आणि तसं तुम्हाला स्पष्टपणे सांगूही शकत नसेल. माफी चुकी करणाऱ्याला दिली जाते, विश्वासघात करणाऱ्याला नाही. एकटे चालला म्हणून तुमची वाट चुकीची आहे असं नाही. कदाचित तुम्ही निवडलेल्या वाटेवरून उद्या जग चालू लागेल. माऊली म्हणतात, आयुष्यात दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि हृदय दुखवणारी व्यक्ती समोर जातानाही हसता आलं पाहिजे. ज्या माणसांशी आपण मैत्री करतो त्याला अशांत का होईना समृद्ध करण्याची पात्रता आपल्याशी आहे का, हे आपण नक्कीच पाहावं. माणसे वटलेल्या काट्यांशी सारी शल्य जन्मभर जवळ बाळगतात. ही सदैव स्वतःच्या संकुचित सुखदुःखाभोवती पिंगा घालीत असतात. जे मिळाले त्याच्या आनंदाने वेडे होण्यापेक्षा जे मिळाले नाही त्याबद्दल खंत करता करता त्यांनाच वेड लागत असते. माऊली म्हणतात, मनापासून लिहिलेल्या गोष्टी मनाला स्पर्श करून जातात. त्या नेहमीच काहीतरी वेगळं बोलून जातात. काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना भेटून आयुष्यात बदल घडून येत असतात. दोनशे संदेशांपेक्षा आज इतकं करून पहा. असु असुललेल्या कानांसाठी, व्याकुळलेल्या नात्यांसाठी वेळात थोडा वेळ काढून दोन शब्द बोलून पहा. जीवनात चांगल्या गोष्टी मिळवायच्या असतील तर त्याग आणि सातत्याने मेहनत करण्याची तयारी ठेवा. तुमची उपयुक्तता संपली की समजायचं आणि तुमचं नातं संपलं. अशा वेळी गराड्यात असूनही तो विजनवास कपाळी येतो. त्या काळासाठी सोडायचा असतो एक साथीदार. माऊली म्हणतात, चुका टाळण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अनुभव मिळवणं. अनुभव मिळवण्याचा एकच मार्ग चूक करणं. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणतेही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्याला साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. अपमान स्पष्ट कर, उदंड प्रेम कर. कष्टांनी आपलं आत्मबळ वाढतं आणि उदंड प्रेमाने हेवा, मत्सर, संशय असल्या अनुमानुषी वृत्तींचा थारा मिळत नाही. काही काही घटना जुन्या आठवणीत जमा होत नाहीत. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरूनही आपल्याला वळावंच लागत असतं. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ओळख सगळ्यांशी ठेवा, मात्र विश्वास फक्त स्वतःवरच राहू द्या. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, मदत करणाऱ्या हातांची ओंजळ देव कधी रिकामी ठेवत नाही. संपूर्ण जाईल जळता जळता, उगवेन पुन्हा मी राखेतून. वेगळ्या झाल्या पेशी तरीही, बोललेत साऱ्या हेच आतून.
जपून टाका पाऊल, कारण प्रत्येक वाट आपली नसते. जपून ठेवा विश्वास, कारण प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून घ्या निर्णय, कारण प्रत्येक पर्याय आपला नसतो. जपून ठेवा आठवण, कारण प्रत्येक क्षण सारखा नसतो. जपता जपता एक करा, जपून ठेवा आपलं मन, कारण तेच फक्त आपलंच असतं. लक्षात असू द्या, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्यांच्या सामर्थ्यांची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नेतेसुद्धा कधीच करत नाही. कुठलाच व्यक्ती कधी पूर्णत्व निरुपयोगी नसतो. तिथे करा कचऱ्यांचंही खत बनतं, पण तर माणूस आहोत. जी पुस्तक लिहिली कारण ते मला वाचायचंच होतं. अनुभवले, गप्प राहिले की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होत असतात. कर्दाचित रस्त्यांप्रमाणे आयुष्याच्या वाटेवरही लिहिलं असतं, पुढे धोकादायक वळणे आहे, काळजी घ्या.
स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात.
कधी कधी क्षमा मागणारा माणूस जास्त धोकादायक. क्षमा मागणं चूक कबूल करणं हा बहाणा असतो. पुनर् पहिल्याच मार्गावर जाण्याचा परवानाच असतो. खाली पडणे हा दोन प्रवाहाच्या क्षणी एकमेकांवर झोपवतात तिथं खळखळाट जास्त असतो, पण दोन्ही प्रवाह विलीन झाले म्हणजे संथ जलाशयावर रक्ततरंग दिसत असतात. माऊली म्हणतात, कोणी विचारलं आयुष्यात काय गेलं आणि काय मिळालं, सरळ सांगा, जे गेलं ते कधीच माझं नव्हतं, जे मिळालं ते देवाने माझ्यासाठीच ठेवलं होतं. जर कोणी आजचा दिवस ही माझ्या आयुष्याने मला दिलेली शेवटची संधी असू शकेल. उद्याचा सूर्योदय मी पाहीनच याची काय खात्री? घरातल्या सगळ्या माणसांना झोप लागणं आणि एकटाच कोणीतरी झोपेवाचून तळमळत राहणं हा एक भयान अनुभव असतो. सोबतीला जागणारा फक्त अंधार आणि न संपणारे तासच असतात. माऊली म्हणतात, कोणाजवळ काही बोलताना फार विचारपूर्वक बोला, कारण काही माणसं रडून ऐकतात आणि हसून सांगत असतात. स्वामी भक्तांनो, व्यक्ती आणि वस्तूची किंमत ही वेळ ठरावित असते. ती कितीही उपयुक्ता किंवा असू द्या, ती योग्य वेळी भेटली नाही, तिची किंमत शेवटी शून्यच असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.